चंद्रपूरमध्ये जंगल भाग भरपूर असल्यामुळे आसपासच्या गावांना वन्यजीवांच्या हल्ल्याचा सततच धोका असतो. यावर उपाय म्हणून राज्याच्या वन विभागाने आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थात ए आयवर आधारित एक नवीन उपाय शोधून काढला आणि तो यशस्वी सुद्धा करून दाखवला. त्यांच्या या कार्याची दखल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मन की बात या कार्यक्रमातूनही घेतली. जाणून घेऊया त्यांनी कुठला उपाय केला ते.
राज्याच्या वनव्याप्ती क्षेत्राच्या आसपास असणाऱ्या गावांना वन्यजीवांच्या हल्ल्याचा धोका सतत असतो. राज्यभर याबाबत गंभीर स्थिती आहे. यावर उपाय म्हणून वनविभागानं आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रावर आधारित नवा प्रयोग चंद्रपूरच्या सीतारामपेठ गावात आणि इतर बारा गावांमध्ये सुरू केला आहे. गेल्या वर्षभरात हा प्रयोग माफक यशस्वी झाल्यानं मानव वन्यजीव संघर्ष टाळण्यासाठी मोठी मदत झाली आहे. वन्यजीव हल्ल्यामुळे गावातली पारंपरिक आणि शेतीची कामं देखील प्रभावित झाली होती. प्रसंगी अगदी अंगणात येऊन मुलं आणि महिलांवर हल्ला करण्याइतपत वाघ आणि बिबट्यांचा वावर दिसू लागला होता. गेल्या काही वर्षात उत्तम संवर्धनामुळे वाघांच्या आकडेवारीत मोठी वाढ झाली आहे. अशा स्थितीत वाघांचा मानव वस्तीकडे वावर साहजिकच वाढला आहे. यावर उपाय म्हणून वनविभागानं ए आय अर्थात इशारा यंत्रणाची उभारणी केली आहे.
अलर्ट कॅमेरा लावल्यामुळे जीवितहानीचा जो प्रकार घडत होता तो खूप कमी झालेला आहे. म्हणजे जसं की कॅमेरा लावल्यामुळं एक मॅसेज येतो, तो मॅसेज साहेबापर्यंत जातो. आमच्या गावातील लोक आहेत, पी आर टी लोक, त्यांना मॅसेज जातो आणि ते लोक आम्हाला येऊन सांगतात की बाबांनो, आपल्या गावात वाघ घुसलेला आहे किंवा वाघ जवळपास आलेला आहे, बिबट जवळपास आलेला आहे, अस्वल जवळपास आलेला आहे, तर तुम्ही इकडे तिकडे हिंडू नका किंवा तिकडे जाऊ नका.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या सीतारामपेठ या गावात ए आय ही यंत्रणा कार्यान्वित झाल्यानंतर गावच्या दिशेनं येणारी वन्यजीव त्यांचे फोटो प्राप्त होतात आणि मोबाईलमध्ये अलर्ट अलार्म ऐकू येतो. तो आल्यावर वनविभागाच्या टीम गावात सर्वांना अलर्ट करण्याचं काम करतात. या माध्यमातून ग्रामस्थ सतर्क होत स्वतःचा बचाव करत आहेत.
अगोदर काय झालं होतं, कॅमेरे वगैरे लावले नव्हते, तर त्यामुळे आमच्या गावचे दोन व्यक्ती मारले गेले आणि तेही एका कुटुंबातले दोघंही भाऊ. आता कॅमेरे टाप लावले तेव्हापासून पी आर टी टीम आणि सर आमच्याकडे येतात. आमची पी आर टी टीम आणि गारट साहेब हे आम्हाला कळवतात गावामध्ये येऊन, नाही का, इथे टायगर येत आहे तर आम्ही तुम्ही जा नको, तर आम्ही तिथं जात नाही.
आपल्याला अशा प्रकारची व्यवस्थेची गरज होती की जेणेकरून प्राणी जर गावाच्या दिशेने किंवा गावाच्या जवळ येत असेल तर आपल्याला त्याची पूर्वसूचना मिळावी. तर ही सिस्टम करण्यामध्ये जे काही चॅलेंजेस होते तर त्याचा चॅलेंजेस ओव्हरकम करण्यासाठी आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्स बेस्ड टेक्नॉलॉजीची एक डेव्हलपमेंट केलेली आहे.
सिस्टम डेव्हलप केलेली आहे, कॅमेराज डेव्हलप केले आहेत आणि त्याची जी काही मोबाईल ॲप्लिकेशन्स आहेत ज्याच्याद्वारे आपल्याला आमच्या प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स किंवा आमचे स्टाफ मेंबर्स किंवा गावकरी यांना अलर्ट मिळेल अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
ही संपूर्ण यंत्रणा खर्चिक आहे. क्लाउड आधारित यंत्रणा असल्यामुळे अचूक असली तरी त्याचा देखभालीचा खर्च देखील मोठा आहे. मात्र पहिल्याच प्रयत्नात समाधानकारक यश मिळाल्यामुळे अधिकारी देखील उत्साहित आहेत. या पुढच्या काळात सर्वाधिक मानव वन्यजीव संघर्षग्रस्त गावांना प्राधान्यानं अशी यंत्रणा उभारण्याची योजना दृष्टीपात आहे. ही यंत्रणा उभारणीमुळे व्याघ्र प्रकल्प व्यवस्थापनाचा ताण कमी होणार आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी राममिलन सोनकर, चंद्रपूर.